हे बघ, त्याच्यामध्ये आणखी होते आणखी. मला किती दिवसापासून घ्यायच्या होत्या गजलक्ष्मीच्या मूर्ती, हे म्हणजे गज गजलक्ष्मी घ्यायची होती याच्यामध्ये पितळेमध्ये,
हम्म.
मग म्हणजे हत्ती.
हत्ती वा, हे सोन्याचं आहे?
तर तिथं ना पितळेमध्ये नव्हतेच, म्हणजे सोन्याचे एवढे मोठे
नाही नाही हो, ते वरचं म्हणायले.
नाही, ते पॉलिश केलेलं आहे त्याला.
हां, तेच म्हणाले ना.
हे एक आणि
दोन घेतले का तसे?
आम्ही ठाण्याला असताना पूर्ण मार्केटमध्ये बघितले, पण मला जसे पाहिजे
हे होतं ह्याच्या म्हणजे पुन्हा गाडगे म्हण नाही, इथं पण होतं, आंबीलवाद्याच्या तर पण हे वाटतं.
हां जसे पाहिजे होते तसे मला भेटच नाही गेले.
हां.
आणि काल पण तसंच झालं, म्हणजे जसे पाहिजे तसे नाही भेटले. पण त्यांच्याकडं ना
वाव, किती छान आहे. हे असं म्हणतात मंदिरामध्ये, है ना?
असे नाही,
नाही नाही, एरी मंदिरामध्ये हत्ती असं,
मंदिरामध्ये ना चांदीचे असायला पाहिजे,
हत्ती चांदीच्या मंदिरात.
नाहीतर मग पितळेचे पण चालतात, पण चांदीचे असल्यानंतर म्हणजे जास्त लवकर इन्फेक्ट होते.
हां.
म्हणजे असावं कशासाठी?
नाही नाही, पण असं म्हणतात, ते माहीत नाही, पण असं म्हणतात हत्ती.
हां हम्म.
आमच्या वहिनीचे लई असे मोठमोठाले आहेत पितळाचे, लग्नात दिलेले.
असे मी ऑनलाईन बघितले होते अडीच तीन हजारापर्यंत,
हे कितीचे इथं?
बारा हजाराचे दोन.
सहा सहाला एक पडले का?
हां इथं काय
तुमचे देव मोठाले आहेत ना, तुम्हाला छान वाटणार आहे.
हम्म.
मला वाटलं हे जे वरचं पॉलिश आहे का, ते जरा गोल्ड पॉलिश करतात ना, याचं सोन्याचं पाणी देतात ना.
हम्म. याच्यामध्ये ग्रीन मध्ये पण होतं, पण खूपच असं हे वाटलं.
नाही नाही, ब्लॅकच छान वाटते हे, आपलं गोल्डच छान वाटते हे वरचं.
पूर्ण गोल्ड मध्ये पण होते, पण ते पण नाही आवडले मला जास्त, असे विशेष वाटून गेले. आणि हे लांबून छान वाटू लागले,
हम्म. गोल्डचे कसं ते हाती हेच छान वाटायला डिझाईन वगैरे.
छान वाटायला ना.
हम्म, ते गोल्डचं म्हणलं मग ते सगळंच गोल्ड, ते एवढे विशेष वाटले नसते.
एक हे जी ना
म्हणजे सोनेरी कलरचं म्हणलं ना, मग हे पण सोन्याचं दिसलं असतं ना आणि हे पण सोनंच दिसू लागतं.
हम्म हे छान वाटायले.
हे छान वाटायला, काहीतरी युनिक वाटायला.
हम्म
हे बघा ना, हिचं वरचं किती छान आहे.
हम्म कानालाच थोडंसं आहे इथं निघालेलं. ठीक आहे, हे बघ इथं निघालेलं आहे थोडंसं.
नाही, तुम्ही हेच बघू लागलात ना, मी हे बघू लागले.
नाही पण त्याच्या कानाचं नाही निघालेलं.
हम्म.
नाही
नाही, एवढं दिसत नाही, एवढं दिसत नाही.
नाही आहे तसं. हां ते वापस करून द्यायचं म्हटलं तर आजच नेलं तर देईल वापस करून.
ते कसं आहे, एक तर तिकडून डिलिव्हरी करताना काय झालं असं नाही तर आधीच.
नाही आम्ही रात्री आणली.
नाही हो, दुकानात म्हणाले,
हां हम्म.
आधीच असून म्हणाले.
हे इथं ठेव ना एक मिनिट, फोटो काढून.
छान दिसत हे जड आहे हो पण.
जड खूप आहेत ना,
हम्म, खूप जड आहे, सहा सहाला आहे. रेट काही कमी केले नाही त्यांनी?
असे ठेवायचे थोडेसे. हां
रेट काही कमी केलं नाही?
पंधरा टक्के ऑफ होतं वाटतं त्याच्यावर.
हम्म. असं असं.
<laughs> साड्यांना आहे ते. थोडंसं क्रॉसमध्ये ठेवायला. कलर ब्लॅक आहे म्हणून छान वाटतं, गोल्डन गोल्डनच वाटते पूर्ण.
सगळंच गोल्ड होत होतं. हेच छान दिसलं.
नाही पण मी तुला म्हणलंच होतं सोळा सतरा हजारापर्यंत जाते,
हो. नको म्हणलं एवढं मोठं काय करायचं.
कारण हेच हे सतरा हजाराला काहीतरी पडलेलं आहे आपलं.
पण हे सेट आहे ना पूर्ण.
आणि हे ते त्यांच्या ऑफिसमधला एक माणूस होता तर म्हणजे ओळखीचा, त्याने आम्हाला अगोदर तसे फोटो टाकले होते.
मला हम्म.
तर ते म्हणला होता म्हणजे पंधरा सोळा हजारापर्यंत पडेल म्हणून म्हणला होता,
हम्म.
पण काम खूप कोरीव होतं त्याच्यावर पण.
हा ते काय डिझाईन बघा ना किती जास्त दिसेल ह्याच्यामध्ये. बद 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 बद.
कितीला किती म्हणलं आहे? सोळा हजार का सतरा?
सोळा म्हणला पण पंधराला देईन म्हणला जास्तीत जास्त.
पंधरा हजारापर्यंत. पण मोठं आहे, मी तुला म्हणले ना.
हम्म. नाही हो, असंच म्हटलं, पण जर डिझाईन छोटी आपलं हे साईजला छोटी म्हटलं ना.
ह्या समोरच्या काकूंचं आहे ना, त्यांचं पण खूप छान आहे. मी त्यांचं बघून आले होते.
लग्नात
नाही आता बनवून घेतले त्यांनी पाण्याचे.
लग्नात दिलं नाही का?
त्या आता म्हणजे हे आहेत ना <laughs> त्यांच्या नाही, त्यांचं अगोदरचंच आहे.
अगोदरच
हम्म.
शोरूम.
किती छान दिसायला ना
हम्म.
ते पूजेला वगैरे, म्हणजे काही पूजा वगैरे लक्ष्मीची महालक्ष्मी
नाही, लक्ष्मी पुढे पण ठेवते ना कोणी कोणी.
ज्यावेळेस आता पूजा होईल त्यावेळेस.
ताईनं बघितली.
नाही ग, मी दाखवलंच नाही, म्हणजे गेलेच नाही खाली आज. आता प्रांशूला सोडायला गेले होते, पण एवढा वेळ नाही थांबले मी.
करू कट.
राजमुद्रा, राजमुद्राची अंगठी आणली, खूप दिवसापासून घ्यायची होती मला ती पण.